हॅलो, गुड मॉर्निंग मित्रमंडळींनो, कसे आहात तुम्ही? मी आज सकाळ सकाळी ब्लॉगिंग करते. म्हटलं चला आज अमरनी ना फर्स्ट टाइम गाडी बाहेर काढली होती. म्हटलं चला आपण एक छोटासा ब्लॉग पण बनवू. अमर आज गाडी चालवतोय, बघू शकता. अमरनी पहिल्यांदाच गाडी काढलेली आहे, तरी तो मस्त फर्स्ट टाइम गाडी चालवतोय. बघा किती छान चालवतोय गाडी. आणि आज ना आम्ही म्हटलं चला आज थोडंसं इकडे बाहेर फिरण्यासाठी यावं, कारण गाडी जशी घेतली तेव्हापासून आम्ही बाहेर जास्त काढली नव्हती, कारण टाइमच भेटत नव्हता. अमरला पण शूटिंग असायचं आणि त्यात एडिटिंग वगैरे त्याला करायला टाइमच भेटायचा नाही. त्याच्यामुळं आज म्हटलं चला आज थोडंसं रिलॅक्स टाइम आहे म्हणून आम्ही सकाळ सकाळी आज आलेलो आहोत. अमर फर्स्ट टाइम गाडी चालवतोय, कसं वाटतंय तुला? हम्म
खूप छान वाटतंय, आता मजा येते गाडी चालवायला.
गाडी चालव मजा येते ना? असं डेली चालवणार ना आता?
नाही भेटली तर चालवावं लागणार.
थोडंसं नवीन आहेस तर जरा सावकाश घ्यायची गाडी. किती फास्ट पळवतोयस बघ तू.
चाळीसच्या स्पीडला आहे, चाळीसच्या.
काय चाळीसच्या स्पीडला आहे. थोडं नवीन शिकतोयस म्हटल्यानंतर थोडं हळूहळू घ्यायचं. बघ अमरला खूप छान वाटतंय आणि आज फर्स्ट टाइम घेतले तरी सुद्धा तो खूप चांगली गाडी चालवतोय. बघू शकता गाडी आम्ही आज इकडे घेऊन आलेलो आहोत ह्या साईडला. हा एरिया तुम्ही ओळख अस ओळखत असाल, तुम्ही ह्या साईडवरून असाल तर कुठे.
थांब, गाडी मागे.
अमर हळूहळू चालू गाडी.
ते बोलायचं नाही, थांब, त्याला जाऊ दे.
म्हणून राहते.
आणि अमरचे पप्पा त्यांना गाडी शिकवत आहेत अमरला. प्रत्येक जसं हे येईल तसं तसं सांगतायत. प्रत्येक म्हणजे गाडी वगैरे आली तर त्याला हळू घेण्यासाठी वगैरे फोर्स करतायत. <laughs> आणि अमर आज फर्स्ट टाइम चालवतोय म्हणून आज जोसामध्ये गाडी जोशमध्ये गाडी चालवतोय. हळूहळू अमर, हळू. तसं तर जास्त इकडे ट्रॅफिक नाही आहे. आम्ही आलो फेज थ्रीला, तरी ट्रॅफिक वगैरे काय एवढं नाही आहे, म्हणून खूप चांगलं त्याला गाडी ड्रायव्हिंग करण्यासाठी भेटतीये. हे अमरचे पप्पा बसलेले आहे तिकडे या साईडला. अमरचे पप्पा काय म्हणताय?
काय म्हणा, एकदम मस्त,
<laughs> कसं वाटतंय तुम्हाला अमरला गाडी शिकवत?
एकदम छान चालवतोय तो व्यवस्थित, पण गडबड जास्त करतो,
हो,
गडबड जास्त करतोय स्लो.
त्याला लवकरात लवकर शिकायचे आहे ना, म्हणून तसं करतोय तू.
आता आता अमरची गाडी साठ वर आहे.
हा, इतकं फास्ट नको चालवू,
रस्त्यात हे या साईडने घेऊ का साईड?
कमी घे कमी घे आणि बरोबर लाईन मध्ये जो पट्टा आहे ना, जसं तुला सांगतायत तसं कर ना.
हळू घे, हळू घे, स्पीड ब्रेकर आहे पुढं.
समोर गाडी शिकताना थोडस
थोडं हळू घे, स्पीड ब्रेकर.
अगं एवढा रस्ता पडलाय नाही तिला कशाच
अरे हो, खरं वाजवायचं, हार्न वाजवायचं, काय पैसे नाही पडत आपल्याला. समोरून पण लोक जात असतात. फर्स्ट टाइम शिकतोयस म्हटल्यावर. अमर गाडी चालवतोय, त्याला पळवायची असते फास्ट मध्ये, <laughs> जीवावरती दगड ठेवून चालवतोय म्हणे.
जीवावर दगड ठेवून चालवतोय.
<laughs> का तर त्याला चालवायची आहे फास्ट मध्ये, का त्यांचे पप्पा ओरडतायत म्हणून तो तसा करतोय. हा बरोबर आहे ना, त्यांचे पप्पा त्यांच्यासाठी त्याच्यासाठी थोडस हेच सांगतायत. पण फर्स्ट टाइम चालवतोय म्हटल्यानंतर त्याला काही सर्व गोष्टी सेफ्टी प्रमाणे घ्यावंच लागतील ना.
सीट बेल्ट लावलाय का? लावलाय ना.
सीट बेल्ट लावला ना.
तुम्ही लावलाय का?
हवा.
आणि काय त्याला
मित्रांनो तुम्हीच सांगा, हे फर्स्ट टाइम चालवणं आहे का? किती फास्ट पळवतोय तुम्हीच बघा.
तर ऑटोमॅटिक गाडी आहे, त्याला गेअर कुठं टाकायला लागतो.
हा मग खरं तरी पण कोणी विचार असं विचार करेल का, तो असा पळवतोय ना, मग त्यांचे पप्पा ओरडले ना तर त्यांना तो हा करतो. तर बघा इकडे कामावर लोक चाललेत आता. सकाळीचे वा सकाळचे वाजलेत आठ. ह्या साईडने चाललेले आहेत लोक. इकडे फेज थ्रीला ना सर्व लोक म्हणजे असं जाताना वगैरे दिसणार आपल्याला. हळू टर्न आहे इकडनं. रस्ता तसा इकडे ह्या साईडला थोडस <laughs> डिवायडेड बघ किती मोठे आहेत, मोठे.
डिवायडर चढू बिडवशील.
हळू हळू
मी थोडी गाडी चालवायला लागलो.
सावकाश.
जाऊ दे शंभर पर्यंत.
हा आता शंभर कशाला पाहिजे, मगाशी लय
जाऊ दे शंभर.
पाय काढले बघ, मी पायच काढले, पाय काढले बघ, बघ चालली गाडी.
आता काढलायस.
लय मोठा चौक होता ना हो.
हे काय मेगा पोलीस सर्कल हेलिपॅड नाही की?
हा खरं, हा हे सगळं तोडलेलं आहे वाटतं, पहिलं होतं ना काहीतरी.
हेलिपॅड दाखव की ते काय त्याची परिस्थिती झाली.
हा तेच ना, असं तोडलं तर चालू आहे कामकाज पूर्ण.
मेट्रोच्या ह्याच्यामुळे आहे ना, ते त्यांनी मटेरियल नाही ठेवलंय ना तिथं.
हा हे पूर्ण सगळं हे काढलं, पूर्ण मेट्रो बनते ना या साईडला. हे काय काम चालू आहे, रस्ते पण बंद आहेत त्या साईडला काही काही ठिकाणी.
छान वाटते आता ह्या साईडला आल्यावर बघ. आपण पहिला <laughs> ते मेट्रोमुळे ना आता कामकाज चालू आहे सगळं, तोडा तोड तोडा तोड.
काय रोडची सगळी वाट लावली इथं. तर किती पण गाडी पळव, किती पण काय पण कर, फक्त पण तू जोपर्यंत लेन लेन तुला समजत नाही तोपर्यंत तू फेल आहेस.
मग आता कुठल्या लेन मध्ये आहे आता बघा की.
हा बरोबर आहे.
इकडनं घालू ते ख- खड्डे पडले तिकडे.
काय मध्ये मध्ये लेन सगळ्यात तू ह्या करतोयस.
मग आता गाडी असतेच त्या त्या कंडिशनमध्ये घालू.
हळू कर, हळू घे.
इकडे रस्ता इकडे घातला तर मग
वर घालायची गाडी
चल बरोबर आहे, हळू घे.
वर
मी गाडी चालवली असती तर हेलिकॉप्टर सारखी चालवली असती. हो ना हो?
म्हणून तू तुझ्याकडे देत नाही.
<laughs>
इंडिकेटर दे.
हा. डायरेक्ट डायरेक्ट वरती पंख आले असते, मी चालवले असते तर.
पुढे स्पीड ब्रेकर मोठे मोठे आहेत.
मग ते स्पीड ब्रेकरवर घेऊ का नको तिकडं?
अशी घ्यायची, थोडीशी तिरपी करायची,
हा सांगा त्याला कसं काय काय करायचं.
कारण ते काय होतं, तिरपी गाडी मागं पुढं बाबा हे स्पीड ब्रेकर पडतो ना, त्यामुळे पुढं बंपरला लागत नाही.
हम्म. आपण इकडे टू व्हीलर शिकायला येत होतो ना हो आदित्य?
हम्म. गंगारामवाडी गंगारामवाडी वगैरे एवढा मोठा होता स्पीड ब्रेकर या
कुठे पलीकडलं? हा चला. अमर मला असं वाटतंय आता दोन दिवसातच परफेक्ट होईल गाडी चालवायला. मग काही मस्त मजेत आपण टू व्हीलर घेऊन नाही जाणार आता. आता जाणार आम्ही शूटिंगसाठी फोर व्हीलर घेऊन.
स्पीड ब्रेकर आहे.
तर मित्रांनो तुम्ही कसे आहात, बरे आहेत ना?
ट्रॅकवर पाय आहे, ट्रॅकवर पाय आहे.
कारण मी अमरच्या नादात ना तुम्हाला विचारलं नाही, सॉरी बरं का. तर आता तुम्ही लाईव्हवरती पण मला बघत असाल मेन चॅनेलवरती.
ते काम
थोडं बहुत अमर आणि मी आता लाईव्हवरती पण यायला लागलो आहोत. काय तुमचे प्रश्न असतील तर आम्हाला विचारत जा, आम्हाला पण सांगत जा, कारण की आम्ही कधी कधी काही गोष्टी विष विसरून जातो. तर आम्हाला पण तुम्ही सांगत जा, काही प्रॉब्लेम नाही.
काय हे
तिकडे जाव, तिकडे बघ, लक्ष ठेव,
इकडे बघा.
म्हणजे डिवायडर थोडीशी.
मस्त मस्त.
रात्री कलिंगड सगळं खाल्लंस का रे?
रात्री किती वाजेपर्यंत कलिंगड खात बसला होता हा? मी तर एक वाजेपर्यंत जागी होते.
एक कलिंगड खाल्ला त्यानं.
माझ्या पप्पाचे पैसे संपले पूर्ण जायदाद.
हो.
चार चार किलोचं एक कलिंगड खाल्लं त्यानं.
जन्माचा भोगावा लागला पाहिजे.
मुंबई महाराष्ट्र काय
तो एडिटिंग करायला बसला होता ना.
अच्छा, अजून कितीला स्पीडला आहे गाडी?
ए, स्लो घे ना गाडी, थोडी स्लो घे.
गिअर कुठं टाकायचे त्याला हो?
लायसन काढायचं म्हटल्यावर गिअरचं पण अं, थोडंफार हे व्हायला पाहिजे.
हम्म, माहिती पाहिजेत ना थोडं थोडं काहीतरी.
आता फक्त स्टेअरिंग जजमेंट झाले.
हम्म. अमर, खूप गडबड करतोस तू. वर्स बोलतायत तुला. सगळं लाईव्ह तुम्ही पाहता.
वाजव घालून जात लोक
रॉंग साईडने येतात लोक, हळू घे, हॉर्न दे.
त्या साईडला लोक इकडे
बस बस बस, त्याचं युटर्न घ्यायचं आहे.
सावकाश रे.
तिच्या करायचं असं काय
एवढा मोठा ट्रक.
चल बस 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 बस.
नको तिकडे, कंपनी आहे तिकडे ना.
चल ते असं ते रिवर्स मारायचं.
कोणतं मंदिर आहे हे? श्री कळंबा
कळून जाईल.
कळमजाई देवी. हे मान एरिया आहे का हा?
पण वैरवाडी.
हा, भुईरवाडी.
वळू काय
हां, चला सही राऊंड आहे.
हा, हळू. हा, राऊंड मार सावकाश. गोल राऊंड मारायला किती.
ठीक आहे की
हम्म, कसलं भारी दिसतंय हा.
तारांना चिकटवून घेतोस की काय?
कसलं भारी कंपनीचं काहीतरी. छान छान. संडे असल्यामुळे शांत असेल मला वाटतं इकडे, हा ना? नाहीतर फुल गर्दी असणार.
हळू.
हे बघ ना, आम्ही ह्या कंपनीत आलते इंटरव्ह्यूला, माहिती आहे का एकदा?
इंटरव्ह्यूला
हा, आले होते.
बोलवला.
हा, बरोबर.
एवढं लांब
हो, इथं आलते मी. धीरे धीरे चलाओ गाड़ी.
त्या साईडला गेलो आणि लोक येत राव.
मग घे ना मग.
अमर जी.
हे काय वन वे आहे. वन वेला फक्त एक लेन मधनं गेली चालते.
हो गया आज अमर ट्रेन हो गया. हो गया क्या अमर के पापा?
झालं की
का बा गडबड करते तिकडे बघ पुढून.
पुढून काय गाडी गाडा कसं यायला लागलं म्हणजे
हो ना, आपण फास्ट पळवायची.
बघायला लागलो की चारी बाजूला लक्ष आहे मला, तुमच्यावर तिच्यावर.
आमच्यावर लक्ष नाही दिलं तर चालतंय, आम्ही बसलेलोच आहोत. आम्ही कुठे काही वरती टपावर नाही बसलेलो. इकडे बघ फक्त तू.
मोठा स्पीड ब्रेकर आहे बा.
हा, दोन्ही साईडला आरशामध्ये बघ.
टायर तिकडे करायचं आणि असं करायचं तर टायर.
करायला ना हे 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 आलं बघ, तीन फुट.
हा, वाव, काय भारी. हे अमर गाडी चालवते ना, तर मला असं वाटतंय की तू असं वाटतच नाही शिकतोयस म्हणून.
तूच सखा कृष्ण तुझा.
सकाळचं ना खूप छान वाटतंय. सर्वजण बघा आपापल्या कामासाठी चाललेले आहेत.
आज लेबर लोकांना सुट्टी नाही वाटत, संडे आज.
बिचारे त्या लोकांना कुठं सुट्टी असते.
हे संडेला असते सुट्टी.
हा का?
या रोडने वरती जायचे.
काय वातावरण झालं मस्त सकाळ सकाळचं एकदम
या लेनला जरा घेतो आता.
तुझ्या याच्यावर झालं झालं आणि हळू घे, टर्न आहे तिथं.
एकदम स्लो जरा.
मधल्या लेनला घेतो जरा.
अरे हे वन टू वे असल्यावर एका साईडनं चालायचं, काही फरक पडत नाही.
बरोबर.
वन वे असल्यावर
जॉन सांगतो परवानगी दिली रे बा.
परवानगी नाही, मार खाशील तू.
एक काठी घेऊन बसा की उद्याच्या.
काय गाडी चालवलं का काय?
आता काठी काठीच घेऊन बसायला पाहिजे.
काठीच घेऊन बसायचे, टोना घेऊन बसायचं मोठा.
एकटा मी आला निवांत चालवायला.
टोन टोन टन
द्यायचं एक डोक्यात मग, असं ऐकत नाही.
ते डोकं लागतं इथं.
गाडीला फक्त बसावला का मारून बसावं का ते नीट कुठं बसलोय मी माझ्या ह्याच्यात नशिबाने मारून बसवलं का बसलोय.
हायटच तेवढी आहे. असंच बसायचं.
अरे सीट खाली करायची दादू, सीट खाली गेली ना की होऊन जाते. या साईडला आहे का? नाही, या साईडला नाही.
हा,
हळूहळू पूर्ण गाडी येते.
चालेल चालेल, सावकाश सावकाश.
येऊ नकोस रे.
चल पुढं.
हा, असं सांगून ते येणार नाही का? ते वाजवायला कशाला ठेवलंय? हो ना हो. मला टू व्हीलर जेव्हा मी टू व्हीलर शिकत होते फर्स्ट टाइम, तुझे पप्पा काय करायचे, पाठीमागं बसायचे आणि पूर्ण अंगावर भार टाकायचे, म्हणजे असं खांद्यावर. मम्मी यांना काय म्हणायचं, तुम्ही का नाही तुमची टू व्हीलर घ्या आणि मम्मी माझी गाडी चालवा. हा ना हो, आपण अशीच गाडी शिकलो ना
गाडी तुझी तू शिकलीस, मी माझी गाडी, तुझ्या मागणं माझी गाडी.
टू व्हीलर ना. मी माझी शिकली पहिला. हा, मग तेच ना.
हळूहळू.
हळूहळू, धीरे धीरे चलना अमर, धीरे धीरे चलना अमर. <laughs>
माझा चेहरा बघा लोकांना कसा झालाय.
हा, जसं की आता हे झोपेतनं उठवून आणले आम्ही.
काय असं झोपत नाही.
हा,
अरे हळूहळू त्या टर्न मारायला लागला, हळू घे ना दादू.
अहो का काय ते पिकअप तरी होऊ द्या की गाडी ती.
हळू टर्न मारताना हळू घ्यायचं.
अरे एवढा टर्न मारायला लागलास, पूर्ण गोल राऊंड आहे ते, सर्कल आहे आणि एवढे फास्ट पळवायला लागलायस.
हे बघा कसं असं असं असते बघा बघा. मित्रांनो सांगा ना ह्याला जरा, याला कमेंट मध्ये जरा लिहा.
काय गाडी अका काय सांगू, वीसच्या ह्याला गाडी ती बंद पडेल की तिथे.
बरोबर आहे का तू शिकतोयस ना?
बंद कर.
चला चला चला.
अमर हळू,
कस काय मित्रांनो गाडी चालवतोय बघा, सीट बीट बीट सगळं लावलंय.
सेफ्टी.
बाबाई ग तुझा वाजला.
हा गाडी चालवतोय आणि मी बसली आहे, तर जीव असा मुठीत धरून बसली.
काय मोठी पिटीत काय नाही.
मला भीती वाटते कारण हा फर्स्ट टाइम गाडी चालवतोय मित्रांनो, तरी असा आगाऊपणा करतोय. दादू फास्ट घेतोयस, फास्ट घेतोयस ना?
फास्ट नाही घे, बघ तू गाडी बघ किती आहे.
नाही, फास्ट आहे.
शंभरच्या स्पीड आहे बघ.
दादू बघा तुझं हळूहळू टर्न मारायचं आहे.
आता बघ नाही वळवायचं असते बा बाहेर माग आहे ती.
अरे हळू घे बाबा,
गाणं लाव, दाखव लाव गाणं परत दाखव गाणं लाव.
नको डाकू फाकू काय नाही, गपचूप.
रिव्हर्स ट्रेनिंग चालू आहे मला.
हे रिव्हर्सचं ट्रेनिंग चालू आहे का आता?
व्हेरी व्हेरी गुड.
जा जा मार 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 रिव्हर्स मार रे.
चल घे.
पप्पाने शिकवली गाडी मला.
हम्म घे.
असे कसे बघतो मिरर मध्ये बघ, थोडं मागे बघ मारायचं.
हे चालू आहे रिव्हर्सचं ट्रेनिंग, पाठीमागं पुढं बॅक हे चालू आहे रिव्हर्सचं ट्रेनिंग.
चला चला
अमर अजून कर ना, कर कर तू बा, पाठीमागं पुढे एकटाच ट्रेनिंग करतोय तो. त्यांचे त्याचे पप्पा त्याला सांगतायत कशी कशी साईड घ्यायची, तो तस तसं करतोय.
गाडी मध्ये गेली सरळ घे.
रोडच्या मध्येच गाडी घालतो तो. हे बघा, बस बस.
पागल आहे का रे?
एका लाईन मध्ये, एका लाईन मध्ये गाडी मध्ये गेली. रस्ता बघ ना, रस्ता. हा ये आता, बस झालं, ये. लाईन लाईन सोडतो तो.
ऐकत नाही सांगितलेलं. आधी तो तो ना फास्ट पळवतो गाडी.
एवढं
नाही तो ते चालवतोय कसा तेव्हा.
आता स्पीड कमी केलाय.
आता स्पीड कमी केला कारण मी शूट करत होते म्हणताना त्याला वाटलं की शूट करल आणि तुम्हाला सांगेल म्हणून. ऐकत नाही. हा बघा मारला इथून टर्न. हा एकटा जाऊन आलेला आहे आता. पाहिलं का? जा.
आता आपण दोघं त्याला उतर, आपण दोघं जाऊन एक राऊंड.
नाही नाही आता चला घरी, बास झालं.
ए उतर खाली.
मला अजून कामं पण आहेत. व्हिडिओ आज अप लाईव्ह करायचं आहे मला, अपलोड करायचं आहे, तर आपण जाऊ आता.
चल चल, मला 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 स्पीड चेक करायचं.
तर मी गाडी घेतलेली आहे चालवायला. अमरचे पप्पा तर काय हवेतच चालले आता. अमरच्या पप्पाने केला ऐंशीचा स्पीड. खरं मला त्यांची नाही भीती वाटत, कारण ते खूप चांगली गाडी चालवतात.
हो नाही, पुष्पा शिकलाय आम्हाला.
हे पा सावकाश, मी पाठीमागं बसले याचा विचार करा सगळ्यांनी.
पेट्रोल पेट्रोल आहे.
सीएनजीला पूर्ण दाबा लागतो ना ॲक्सिलेटर.
सावकाश.
जर मी गेला असतो मला शिव्याच बसल्या असत्या. पण सीट बेल्ट घालून एक चालवायला मजा येते, ते बिन काढ काढून मजा येत नाही ना. ते कसं घालून जरा जरा असं फिट्ट बसल्यागत वाटतंय मस्त असं.
तुला आता कळालं?
आणि काढून जर गेले चालवायला लागले अंगात सुटलेला असतो. काय सोर्स म्हणजे काय दाबा जरा
मित्रांनो बघा, हे आमचं डाईट <laughs> डाईट करतो म्हणतो आम्ही आणि हे खातो वडापाव खायला लागलो. हे बघा. <laughs> तर आता आलेलो आहोत आपण घरी, कारण अमरनं आता शिकली गाडी एका दिवसातच. आता आम्ही लावतोय पार्किंगमध्ये, थोडं बाहेरच लावतोय शकता.
ते आता अभ्यासाला.
तर आम्ही आता पोचलेलो आहोत घरी. आमची गाडी झालेली पार्क. हे बघा, आज इथे गाडी पार्क केलेली आहे. आणि येताना आम्ही काही मोकळं नाही आलो. हे पहा, मी तो पाला घेऊन आले. अं, कोणता पाला? तो कडी लिंबाचा पाडा, कडी लिंब, कडी लिंब म्हणतात ह्याला. अं, केसामध्ये कोंडा वगैरे झाला ना तर हा तेलात टाकून उकळून लावला तर ना केसातला कोंडा वगैरे जातो. तर ते घेऊन आले मी. हे पहा, फेज थ्रीला गेले होते, तिकडे झाडं होती खूप, तर तिथनं घेऊन आलेले आहे.
तर हा होता आपला छोटासा ब्लॉग. आजच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करायला विसरू नका, सबस्क्राईबसुद्धा करा, कारण मी असे डेलीचे अपडेट तुम्हाला देत राहणार आहे. तर कंटिन्यू चॅनलवर बनून राहत जा, कारण की मी नवीन नवीन काहीतरी असं तुमच्यासाठी व्हिडिओ घेऊन येत असते. तर बाय बाय. आजच्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका पण. Bye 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 bye.